नमस्कार मंडळी, तर सकाळच्या एक दोन चपात्या आणि संध्याकाळच्या एक दोन चपात्या शिल्लक होत्या. म्हटलं चला आता पटकन याचा झटपटीत नाश्ता बनवते, कारण पोरांना आणि मला सुद्धा जाम भूक लागली होती. म्हटलं आता झटपटीत काय होतंय ते पाहूया. आणि मला तर असं वाटतं की एक सुद्धा अन्नाचा कण वाया जाता कामा नये, कारण अजूनसुद्धा लोक एक टायमाच्या जेवणासाठी तरभडत आहेत आणि आपण जे काही करतो ते सगळं पोटासाठीच करतो, बरोबर ना? मग अन्न कशाला वाया घालवायचं असं. तर चपातीचे बारीक तुकडे करून घेतले मिक्सरला लावून, जिरं मोहरी आणि कांदा व वगैरे चिरून घेतला, त्याचा तडका दिला आणि लाल तिखट आणि हळद ॲड करून ते तुकडे ॲड करून घेतले. थोडंसं शेंगाचं कूट घातलं, वरून कोथिंबीर घातली आणि मस्त असा इथं नाश्ता रेडी झाला. थोडंसं लिंबू आणि वरून थोडीशी साखर ॲड केली आणि मस्त असं पोरांना पण खायला दिलं आणि मी सुद्धा सुरुवातीला ट्राय केला. एकच नंबर टेस्टी नाश्ता झाला होता आणि माझ्या आहोंना तर हा नाश्ता जाम आवडतो, त्यामुळे याची मला नेहमी मदत होते. तर बघू शकता खूपच टेस्टी नाश्ता रेडी झाला. या मग तुम्ही पण खायला आणि जाता जाता सबस्क्राईब करा बरं का. बाय.